नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. वसई विरारमध्ये ईडीची छापेमारी, एक्केचाळीस बेकायदेशीर इमारती प्रकरणात धडक कारवाई. वसई विरारमधील एक्केचाळीस बेकायदेशीर इमारती प्रकरणात प्रशासनाचा कानाडोळा चर्चेचा विषय ठरला होता. शासकीय जागेवर इतक्या इमारती उभ्या राहत असताना प्रशासन कसे झोपले होते हा प्रश्न अजून कायम आहे. आता या प्रकरणात ईडीने छापेमारी केली आहे. वसई विरारमधील एक्केचाळीस बेकायदेशीर इमारतीचा मुद्दा गाजला. इतक्या इमारती उभ्या झाल्या, त्यातील सदनिका विकल्या गेल्यावर ही जागा शासकीय असल्याचे अधिकाऱ्यांच्या लक्षात आले. तोपर्यंत अर्थपूर्ण कानाडोळा करण्यात आला. हे प्रकरण राज्यात चांगलेच गाजले होते. बहुजन विकास आघाडी पार्टीचा माजी नगरसेवक सीताराम गुप्ता याच्यावर कारवाई झाली. आता या प्रकरणात गुप्तावर ईडीने छापेमारी केली आहे. बहुजन विकास आघाडी पार्टीचा माजी नगरसेवक सीताराम गुप्ता याने बेकायदेशीर इमारती उभ्या करून सामन्यांची फसवणूक केली. त्याच्यावर ईडीने गुन्हा दाखल केला. गुप्तावर मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल झाला आहे. ईडीकडून वसई विरारमध्ये तेरा ठिकाणी मोठे सर्च ऑपरेशन हाती घेण्यात आले होते. सीताराम गुप्ताने वसई विरार परिसरात एक्केचाळीस बेकायदेशीर इमारती उभ्या करून लोकांना घरे विकली. कोर्टाकडून ह्या इमारती बेकायदेशीर ठरवल्यानंतर वसई विरार महानगरपालिकेने पाडल्या. यामुळे वस जवळपास अडीच हजार लोक बेघर झाली आणि त्यांची आर्थिक फसवणूक झाली. ईडीने या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून आता सर्च ऑपरेशन सुरू आहे. अग्रवाल वसंतनगरी परिसरातील सर्वे क्रमांक बावीस ते तीस मधील भूखंडासंबंधीचे हे प्रकरण होते. यातील काही जमीन ही डम्पिंग ग्राउंड आणि एस टी पी प्लांटसाठी राखीव होती, तर काही जमीन इतर माणसांच्या नावावर होती. दोन हजार सहामध्ये या जमिनीवर सीताराम गुप्ताने कब्जा केला होता. त्यानंतर या जमिनीवर त्याने इमारत उभारली. दोन हजार दहा ते बारामध्ये येथे चार चार मजली एक्केचाळीस इमारती उभ्या राहिल्या. सीतारामने त्यातील फ्लॅट विक्री केले. तोपर्यंत मनपातील अधिकारी अर्थपूर्ण साखर झोपेत होते. पण मूल मालकाने जेव्हा कोर्टात धाव घेतली, कोर्टाच्या दट्ट्या बसल्या, तेव्हा मनपा अधिकाऱ्यांची झोप उडाली आणि कारवाई झाली. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.